केंद्रातील सत्ताधारी भाजपपासून आणखी एक जुना मित्र पक्ष दुरावला गेलाय आणि तो म्हणजे तमिळनाडूतील अण्णा द्रविड मुनेत्र कळघम. आणि या मागचं कारण आहे भाजप तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष के. अन्नामलाई. अण्णा द्रमुकला अडचण ठरणाऱ्या के. अन्नामलाई यांचा राजीनामा न घेतल्यास भाजपची साथ सोडणार असल्याची घोषणा अण्णा द्रमुकने केली होती. मात्र भाजपने के. अन्नामलाई यांचा राजीनामा न घेता थेट अण्णा द्रमुकशी पंगा घेत युती तोडायची असेल तर तोडू शकता असं स्पष्ट केलं. त्यामुळे भाजपला अण्णा द्रमुकपेक्षा के. अन्नामलाई किती महत्त्वाचे आहेत हे दिसून येते. मात्र आता हेच के. अन्नामलाई कोण आहेत आणि त्यांचं भाजप तमिळनाडूमधील असणारं वर्चस्व आणि कार्य कसं आहे याबद्दलच आज आपण जाणून घेणार आहोत. भाजपचे आजवरचे सगळ्यात तरुण प्रदेशाध्यक्ष म्हणजे के. अन्नामलाई. भाजपत प्रवेश करण्याअगोदर अन्नामलाई हे पोलीस प्रशासनात कार्यरत होते. तर त्यांची पोलीस कारकीर्द कशी राहिली आहे याबद्दल सुद्धा अनेक किस्से आहेत. त्यातीलच पहिला किस्सा म्हणजे कर्नाटकमधील उडपीचा आहे. 17 जून 2015 मध्ये के. अन्नामलाई यांनी कर्नाटकमधील उडपीचे पोलीस अधीक्षक होऊन जेमतेम 6 महिने झाले होते. तेव्हा कुंदापूर परिसरात 17 वर्षीय तरुणीवर एक बलात्कार झाला आणि तिची हत्या करण्यात आली. तेव्हा सगळ्या राज्यात या घटनेची संतापाची लाट होती. अशातच त्या मुलीच्या आईने आर्तस्वरात आणि रडत रडत अन्नामलाई यांना विचारलं की तू माझ्या मुलीला परत आणशील का? यावर अन्नामलाई यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत सांगितलं की जिच्या 17 वर्षाच्या मुलीवर बलात्कार झालाय, तिची हत्या केली गेली, अशा एका आईच्या डोळ्यात पाणी पाहणं आणि या प्रश्नाचं उत्तर देणं खूप अवघड आहे. तर मी त्यांना म्हणालो की नाही, मी हे नाही करू शकत. मात्र मी असं काहीतरी करू शकतो की ती सगळ्यांच्याच हृदयात राहील, प्रत्येकजण तिची आठवण ठेवेल याची मी खात्री देतो. आणि या घटनेनंतर अन्नामलाई यांनी बयंदूर तालुक्यात 10वीच्या परीक्षेत अव्वल आलेल्या विद्यार्थिनींसाठी पीडित मुलगी अक्षता देवाडिगा हिच्या नावाने शिष्यवृत्ती सुरू केली. या अंतर्गत दरमहा 10,000 रुपये दिले जातात. तर मागील 8 वर्षांपासून ही शिष्यवृत्ती सुरू आहे. दुसरा किस्सा म्हणजे 26 जुलै 2016चा आहे. त्यावेळी कर्नाटकातील उडपी जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयाबाहेर सामान्य लोक निदर्शनं करत होती. आता पोलीस मुख्यालयाबाहेर पोलिसांच्या विरोधात निदर्शनं करणं ही तशी सामान्य गोष्ट आहे. मात्र लोकांचंही निदर्शन अधीक्षक असलेल्या के. अन्नामलाई यांच्या समर्थनार्थ आणि त्यांच्या बदलीच्या विरोधात होतं. तर पुन्हा 16 ऑक्टोबर 2018 रोजी कर्नाटकातील चिकमंगळूर जिल्ह्यातील पोलीस मुख्यालयाबाहेर अशीच निदर्शनं करण्यात आली. यावेळीही कारण तेच होतं. तर असा प्रामाणिक अधिकारी मिळणं कठीण असल्याचं इथल्या नागरिकांचं म्हणणं होतं.
याच अन्नामलाई यांना सिंघम या नावाने सुद्धा ओळखलं जातं. 1 ऑक्टोबर 2015 रोजी मंगळूरच्या मिलाग्रेस कॉलेजमधील सुमारे 400 विद्यार्थ्यांनी हेल्मेट घालून एक बाईक रॅली काढली होती. याचं कारण म्हणजे त्यावेळी कर्नाटकात हेल्मेट सक्ती नव्हती. विद्यार्थ्यांना हेल्मेटचं महत्त्व पटवून देण्यासाठी अन्नामलाई यांनी या रॅलीत पुढाकार घेतला होता. विद्यार्थ्यांमध्ये अंमली पदार्थाच्या वापराविरुद्ध प्रचार करणं, वाहतूक आणि इतर नियम कडक करणं, तसंच महिला सुरक्षेसाठी पोलीस तैनात करणं किंवा सुरक्षा ॲप या सगळ्याच कार्यामुळे के. अन्नामलाई यांना सिंघम हे नाव मिळालं. चिकमंगळूर जिल्ह्यात के. अन्नामलाई यांची पोस्टिंग असताना 2017च्या डिसेंबर महिन्यात जातीय तणाव निर्माण झाला होता आणि हे प्रकरण काहीसं अयोध्या वादासारखंच होतं. 20,000 लोकांनी एका वादग्रस्त धार्मिक ठिकाणी जबरदस्ती घुसण्याचा प्रयत्न केला होता. त्यामुळे अन्नामलाई यांच्या भूमिकेचं विशेष कौतुक झालं, कारण तेथील दंगली रोखण्यासाठी त्यांनी शांतता समिती स्थापन केली आणि सातत्याने लोकांशी संवाद साधून सतर्कता राखून शांतता राखण्यात यश मिळवलं होतं. उडपीमध्ये राहून त्यांनी कुराणचा सुद्धा अभ्यास केला. त्याचं कारण म्हणजे तिथल्या अनेक भागात राहणारे लोक हे मुस्लिम आहेत. याशिवाय इसिसमध्ये तरुणांच्या भरतीबाबत अनेक अफवा पसरल्या होत्या. अशा परिस्थितीत त्यांचा समाज अधिक चांगल्या प्रकारे समजावून घेण्यासाठी त्यांनी इस्लामचा सुद्धा अभ्यास केलाय. लाखोंची नोकरी सोडून IPS झालेल्या अन्नामलाई यांनी कोइंबतूर येथून अभियांत्रिकीचं शिक्षण पूर्ण केलंय. त्यानंतर MBA करण्यासाठी ते IIM लखनौमध्ये गेलेत. तिथं गेल्यावर त्यांना काही असे अनुभव आले आणि पैशाला प्राधान्य असू शकत नाही असं त्यांचं ठाम मत झालं. अन्नामलाई यांना असं जीवन हवं होतं जिथे ते लोकांच्या जीवनात सकारात्मक बदल घडवून आणू शकतील. त्यामुळे त्यांनी नागरी सेवा करण्याचा एक मार्ग निवडला. बहुराष्ट्रीय कंपनीत प्लेसमेंटऐवजी त्यांनी नागरी सेवा परीक्षा दिली. IAS ही त्यांची पहिली पसंती होती, मात्र तिथं त्यांना कमी गुण मिळाले म्हणून ते IPS झाले आणि सध्या ते खाकी वर्दीत आनंदित आहेत असं त्यांनी आपल्या एका मुलाखतीत सांगितलं होतं. 25 मे 2019 रोजी त्यांनी पोलीस सेवेचा राजीनामा दिला तेव्हा अन्नामलाई बेंगळूर दक्षिणचे DCP होते. त्यानंतर ते पत्रकारांशी बोलताना म्हणाले की मी 10 वर्ष पोलीस सेवा केली आहे. पोलीस सेवेत मला जे करायचं होतं ते मी साध्य केलं. आता पुढचा प्रवास हा मी ठरवणार आहे. 29 मे 2019 रोजी पोलीस सेवेचा राजीनामा दिल्यानंतर अन्नामलाई यांनी 25 ऑगस्ट 2020 रोजी भाजपमध्ये प्रवेश केला. 9 जुलै 2021 रोजी तमिळनाडू भाजपचे प्रदेशाध्यक्ष बनलेल्या अन्नामलाई कुप्पुसामी यांची त्यापूर्वीची राजकीय कारकीर्दही केवळ 11 महिन्यांचीच होती. तर वयाच्या 36व्या वर्षी प्रदेशाध्यक्ष होणं हे मोठं यश असल्याचं काही राजकीय जाणकार सांगतात.
तमिळनाडूच्या करूर जिल्ह्यातील आणि कोइंबतूरमधील एका सामान्य शेतकरी कुटुंबात जन्मलेले के. अन्नामलाई हे कोंगरू वेल्लार या समाजातील आहेत. हा समाज स्वातंत्र्यावेळी सधन होता, मात्र 1975 पासून त्याला मागास जातीचा दर्जा देण्यात आला. यामुळे अन्नामलाई यांना प्रदेशाध्यक्ष बनवणं हे छोट्या जातींना आकर्षित करण्यासाठी भाजपच्या धोरणात्मक निर्णयाशी संबंधित हे पाऊल असल्याचं काही राजकीय जाणकारांचं मत आहे. कारण दलित समाजातून आलेले एल मुरुगन यांना मोदी मंत्रिमंडळाच्या विस्तारात स्थान मिळालं आणि त्याचवेळी पक्षाच्या एक व्यक्ती एक पद या धोरणानुसार नवा अध्यक्ष निवडण्याचा निर्णय घेण्यात आला. तर तमिळनाडूमध्ये नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत अन्नामलाई यांनीही भाजपच्या वतीने निवडणूक लढवली होती, मात्र त्यांना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. आरवाकुरुची मतदारसंघातून निवडणूक लढवणाऱ्या अन्नामलाई यांचा 24,300 मतांनी पराभव झाला. मात्र त्यांनी हार न मानता आक्रमक प्रचार आणि राजकीय प्रवास सुरू ठेवलाय. स्वबळावर निवडणूक लढवण्यासाठी अन्नामलाई आग्रही मानले जातात. यातूनच अण्णाद्रमुक दुरावला असला तरीही भाजपला दुःख झालेलं दिसत नाहीये. त्यामुळे आता पुढच्या काळात भाजपला तमिळनाडूमध्ये स्थान मिळवून देणं आणि सत्तेच्या दिशेने वाटचाल सुरू करून देणं हेच अन्नामलाई यांच्यासमोरचं मुख्य कर्तव्य आहे. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कॉमेंट करून नक्की सांगा. तसंच यांसारख्या विषयांबद्दल जाणून घेण्यासाठी letsup मराठीला सगळ्याच सोशल मीडिया हँडलवरती फॉलो करायला विसरू नका.